दिवाळीचा दुसरा दिवस, बाहेर अचानक पाऊस आला. वाटलं पण नव्हतं की एवढा पाऊस येईल लगेच. दुपारी ऊन होतं, आभाळ पण जरासं आलं होतं, पण दर दरवेळेप्रमाणे जास्त तर नाहीच यायचा, पण अचानक आल्यामुळं जरा सुखावलं होतं.
चांगला पाऊस आला बरं का. चमकायला
हवेमध्ये गारवा आला होता, बघू शकता चांगला पाऊस पडत होता. आणि हे छोटंसं वासरू पण जरासं गारटलं होतं, जास्त नाही. त्याला सध्याला मजा वाटत होती पावसाने. आणि पुढं अंगणामध्ये पण पाणी साचायला सुरुवात झाली आणि सगळी घरी आली होती, पडवीला बसली होती, काही शेतामध्येच होती, काही काही पेराय गेली होती. बरीच लोकं गुरांना खायला आणायला गेली होती, त्यांची पण तारांबळ उडाली. ऐकू शकता आवाज. आणि ही बंगल्यावरून पाणी पण पडतंय. आणि आत आता पाऊस थोडासा कमी झाला आणि पंधरा ते वीस मिनटं पाऊस पडला आणि उघडला. सगळे आता कोंबड्या पण बाहेर आल्यात, वासरू गारटले. आणि हे शेळीचं करडू तर जास्तच गारटले. हे पहिलं करडू आणि दुसरं पड्याला तांबडं आहे, ते पण जास्त गारटले. हे काकडले सध्याला. ही पावसात पूर्ण भिजली. ह्या दोन शेळ्या पण भिजल्यात. पुढून गणेश आलाय, गणेबाई आलाय तो गाय घेऊन आपल्या शेतातनं. त्या दोन शेळ्या बघू शकता, एक आपापल्या घरी चालल्यात लोक. हा रविभाऊ आमच्या घरी आला होता, तो चालला त्याच्या घरी. त्याची गाडी काय चालू व्हायना पावसाच भिजल्यामुळं. ही शेळी गारटली, काळी शेळी अक्काची, आणि ही तांबडी पण गारटल्या. दोन्ही शेळ्या गारटल्यात. पुढं तो सचिन आलाय, पावसामध्येच त्यांनी सारं काढलं कसं तरी. हा बगळा उडाला. हे वातावरण कसं एकदम थंडावा आला होता. दोन ते तीन दिवस प्रचंड ऊन होतं आणि आता पाऊस पडल्यामुळं सध्याला वातावरण गारवा होता जास्तीत जास्त. आमचे भाऊ आले ट्रॅक्टर घेऊन, अचानक भेटले.
जाऊन द्या.
ते पण गुरांना खायला घेऊन चालल्यात. ते बघतात व्हिडिओ काढतोय ते. <laughs> त्यांचं पण ट्रॅक्टर चाललाय गुरांना खायला घेऊन, त्यांचा ट्रॅक्टर बंद पडला.
बंद पडला.
बघू शकता हे असं असतं वातावरण गावाकडचं.
इकडे बघ
हा गुरांना बांधतोय, काकांनी गुरांना खायला टाकलंय. प्रत्येकाची धावपळ चालू आहे. हे सध्याला आता पाच वाजले इव्हिनिंगचे.
गणी भाई, हे युट्यूबला टाकणार आहे
तो हसतोय, त्याला बोललं की यूट्यूबला व्हिडिओ टाकणार आहे.
आजचा एक ब्लॉग. आज संध्याकाळी एडिट करून टाकतो लगेच.
आणि पुढं बघू शकता हा आलाय सचिन. त्यांनी तर पावसामध्ये सारं काढलं पूर्णपणे, अख्खा चिखल आणि पॅक झाला ट्रॅक्टर वगैरे. पण काय करणार, वावरात लागला होता.
करीत होत
पुन्हा ही गेली का?
पुढं बगळ पण उडालं.
बघ तिथं बसते ना थोड्या वेळाने.
गेलं बघ.
सगळ्या रस्त्याने चिखल झालेला आहे. पण असं भारी वाटतं पाऊस पडल्यानंतर, त्या अंगात येणारा गारवा असेल, अंगाला लागणारी हवा.
आला.
हा गणेश आलाय तिकडून ते आपलं वासरू घेऊन, त्याला आपण विचारणार आहे पाऊस कसा पडला, कसा अनुभव ऐका तुम्ही.
ए सांग रे, पाऊस कधी आला? हा.
आत्ताच मी गुरं चारायला गेलतो सध्या, पण काय सांगायचे अचानक मी गुरं चारता चारता हे हे पण हे झालं आणि अचानकच हे बघा आभाळ, अचानकच पाऊस आला आणि आमची दशा आहे काय सांगायचे. बरं आहे, चला घराकडं आता, चल हर चल चल हट.
ए सचिन,
अजूनसुद्धा वातावरणामध्ये आभाळात काळे ढग जमा झालेले आहेत. अजून पण पाऊस पडू शकतो असे वातावरण आहे. आणि सचिन आणि तिकडून आलेला ट्रॅक्टर तो हसतोय, कारण की तो दादाचा ट्रॅक्टर आला त्यामुळे तो हसतोय. त्याची पण पावसात तो कांदा पेरा गेला होता पावसात,
ए थांब ना,
तो आलाय आता.
थांब ना,
युट्यूब टाकायचं आहे.
बघू काय म्हणतोय तो.
अरे एकदा इथं सारं का सांगू आपण.
हम्म. ये ना तू.
ए, आणि आताच आपण बघितले ट्रॅक्टर ड्रायव्हर सुपर फास्ट दादा मधुकर यांच्या.
पावसाने खूप गार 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 फिरत होता, म्हणून टाकतो मोडून आता एक काढून.
कोण?
नाही हो, मला वाटलं लय येईल परत.
मस्त आहे बाबू.
हे हे पाऊस कसा पडला सांग मला सचिन.
ए सांग बुवा पाऊस का पडलाय आता?
बोल सचिन.
पाऊस अचानक आल्यामुळे खूप तारमळ उडाली आमची.
हा हा, काय काय लागलं?
आम्ही आम्ही कांदे पेरता पेरता घरी आलो
हा, अजून काय?
आणि सचिन इकडे ओल्यामध्ये ट्रॅक्टर चालू होता.
सचिन कोण आहे? सचिन कोण हिरो इथला?
सचिन रोहिदास
सचिन ए तोंडा सचिन हिरो हिरो.
ए तुला नको तुला आहे घाल तुझी माझं ते.
एका टायमाला दहा रोट्या खाणार असा सचिन बघा.
सचिनचे सांग, मुलाखत घ्यायची आपल्या. सचिन काय काय करतो?
ए
अतिशय उत्कृष्ट असा मुलगा आहे.
हा,
रोज सकाळचा पाच वाजता उठतो, दोन लिटर दूध पितो, दोन अंडी, एकही दिवस शाळेचा खडा करत नाही सचिन. सचिन तू आचारा दाव एकदा.
सचिन सचिन चेहरा धाव की.
आणि सचिनला एका टायमाला एक किलो असं मच्छी.
आणि
काय लागतंय?
अजून काय? अजून
बाबांना कुठं ना कुठं ना गेलं तरी असले नमुने भेटत असते. काय मी हे कुठं फळ उचल, कुठं काय कर, माझं ते राव.
अ, इथं
सांगा की बापू पाऊस काय झाला सांगा फक्त,
हा सांगा बाप्पू, बोला.
कसा आला मी?
कसा आला म्हणले हा ना आमच्या थोबाडात
पावसाने तुम्हाला अचानक आल्यामुळे तुमची काय काय तारमळ उडाली सांगा की त्यांना एकदा. युट्यूब युट्यूबवर येता ना तुम्ही,
सांगा की लाईव्ह आहे ती,
बोला की बापू.
सांगा की राव.
सांगा की.
हे सचिन सांगू लाग.
हा कधीच ते तुम्ही तोंड बिल चोळतानी.
हे बघा बापू
होय, दिसतंय ना?
हा आईला नाही
क्रिकेटर बघा, एक
हा
घाल का
क्रिकेटर.
क्रिकेटर, हा रणजी, माझी रणजी.
आणि इकडे एक किलो चिकन आणि एक किलो मच्छी फ्राय.
का कसे आहे तिकडे?
आता पाऊस उघडून बराच वेळ झाला आहे. वातावरणात गारवा पण आहे. रस्त्याने चिखल झाला आहे. ट्रॅक्टर जाऊन येऊन कोंबड्या पण शेळ्या पण आता सध्याला बाहेर चरत आहेत. गायांना खायला टाकल्यामुळे गाय पण आता निवांत झाल्यात. आपापली कामं उरकत आल्यात बऱ्यापैकी.
कोंबड्या कुठे गेल्या?
गणीबाईने पण गुरांना खायला टाकले. अजूनसुद्धा वातावरण आहे आभाळात, कधी पण पाऊस येऊ शकतो. काळं आभाळ आले एकदम. आणि आता संध्याकाळ होणारच आहे थोड्या वेळामध्ये, बघू शकता. इथं भारी आहे
अरे खाली येते का आपण?
आभाळ, बघू शकता. हा पण आलाय ट्रॅक्टर घेऊन. तिकडं मयूरची गाडी बंद पडली, गुतली म्हणून पोरं गेली आणायला.
शाबास, शाबास.
पोरांनी चिखलात गुंतलेली गाडी ढकलून काढली. चिखलामध्ये हे पण पडलं खाली, बघू शकता. इथं खूप पाऊस झाला की थोडा पाऊस झाला तरी चिखल भरपूर होतो, सोपा नाही खाली. अशी तारंबळ होती सगळ्यांची पाऊस पडला की. आणि पोरं मजा पण करतात.
सांग की गाडी गुतलेली.
मस्त पैकी इथं गाडी गुंतलेली होती. असा मयूर तिकडून त्या दिशेने आला होता. अशी त्याची गाडी थोडीशी कल गेला, त्याच्यामुळे मयूर असा घसटत घसटत इथनं आला. त्याच्या मागे वरण असा गाडी ढकलत गेला, तिथे घसरून पडलेला आपल्याला दिसून येता का वरण तिथं तिकडे दिसतोय. वरण तिकडे बघ, ए वरण, ए वरण तिकडे बघ बाबा. हा का इथं अशी गाडी गुंतलेली मस्त मस्त.
आणि का युट्यूबला टाकणार आहे असा.
हे असं वातावरण असतं गावाकडं, निवांत असतं. निसर्ग भोवती आहे, झाडे आहेत, पाणी आहे, पाऊस चांगला आहे, पक्षी आहेत, आवाज पण चांगला येतो पक्ष्यांचा. सगळे लोक आनंदात राहतात. पैसा पाणी जरासा कमी, नेटवर्क येत नाही इथं जिओला, पण पोरं मोबाईलविना पण
india में अशी गाडी
गाडी दाखवा इथं बा.
मस्त राहतात, आनंदी. बघू शकता.
नाद करा.
ही आले स्वरा तिच्या मावशीच्या गावाला. ही आहे सखी, घरातले बंगल्यात बसून होती, आता बाहेर आले सगळा तमाशा झाल्यानंतर.
सखाराम इकडे.
रिटर्न काढा.
कसं पडला सांग मला.
असा घसरून.
हे कसं पडलं सांगते.
तिथं गाडी रेटत होत मस्त मस्त असं पण डायरेक्ट असं झाला असाच. वरांची मज्जा
वरने भरलं कस काय नाही मग? भरलं कस काय नाही?
असं पडलं ते हटक्या खावलं.